गुरुपौर्णिमेचं महत्त्व जे आहे ते आम्हाला हिंदुहृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे समजलं की एक गुरु आयुष्यात असायला हवा, जो आमचं बोट धरून आम्हाला पुढे नेईल. ज्ञान, ज्ञान, शहाणपण, स्वाभिमान, निष्ठा, इमान याबाबत योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करेल. आणि नुसतं मार्गदर्शन नाही तर माणसांची जपणूक आणि घडवणूक करेल. हे Shivsena प्रमुखांनी केलं. म्हणून आज आमच्यासारखे जे लोक तुमच्यासमोर उभे आहेत एका निष्ठेनं, ते दिसत आहेत. महाराष्ट्राचे ते गुरु होते, हिंदुत्वाचे गुरु होते, पण त्यातून काही नासके आंबे निघाले आणि ते बाहेर गेले. माझं त्यांना आव्हान आहे, त्यांनी बाळासाहेबांना गुरु म्हणून त्यांचे फोटो लावू नयेत, तो या महान गुरुचा अपमान होईल. आम्ही सगळ्यांनी बाळासाहेबांच्या चरणी कायम मस्तक ठेवलं, एक नेते म्हणून, एक गुरु म्हणून. मी नेहमी म्हणतो, असा गुरु होणे नाही. झाले बहु होतील बहु, परंतु या सम हाच. महाराष्ट्र घडवला, लाखो निष्ठावंतांची फौज उभी केली, त्यांच्या मनामध्ये स्वाभिमानाची ज्योत फुलवली, निष्ठेची मशाल दिली आणि ती आजही, ते जरी आमच्यात नसले तरी आजही आम्ही ती मशाल, ती ज्योत पेटत ठेवलेली आहे आणि ती पेटत ठेवू, हीच आमची त्यांना गुरु.